नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Kadegaon शहरासह तालुक्यात इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची १५००वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. यानिमित्त शहरातून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कडेगाव शहरात गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाने पैगंबर जयंती 5 ऐवजी आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी साजरी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार कडेगाव शहरात आज सोमवारी सकाळी 10 वाजता थोर संत सय्यद पीरसाहेब हुसेन पिरजादे यांचे नातू अल्ताफ पिरजादे यांच्या निवासस्थानापासून मिरवणुकीस प्रारंभ झाला. ही मिरवणूक चावडी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बस स्थानक परिसर, मटन चिकन मार्केट, बाबा पाटील चौक, शुक्रवार पेठेतून काढण्यात आली. मिरवणुकीत शहरातील आसपासच्या गावातील हजारो हिंदू मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. शहरात ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केलं होतं. मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावरील ग्रंथाचे वाचन, कुराण पठण, मिलाद शरीफ, बजमे, बयानात वगैरे भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. शहराच्या चौकात चौकात हिरवे झेंडे, पताका, आरास आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मिरवणुकीत उंट, घोडे व लहान मुलांना रिक्षा ही मिरवणुकीत आकर्षणीय व लक्षणीय ठरली. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या १५००व्या जयंतीनिमित्त कडेगाव येथे मिरवणुकीच्या दरम्यान तरुणांतर्फे चौका चौकातून बिर्याणी, मिठाई, फळांचे व सरबत वाटप करण्यात आलं. यावेळी सर्व हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये प्रामुख्याने माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, सागरेश्वर सुतगिरणीचे chairman doctor Shantaram Kadam, doctor Jitesh Kadam, Harshvardhan Kadam, Vishwatej Deshmukh, Raviraj Deshmukh, Rohit Nana Patil, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, सुरेश थोरात, विरोधी पक्षनेते विजय शिंदे, विजय देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष संदीप गायकवाड, नगरसेवक विजय गायकवाड, सुधाकर चव्हाण, विजय खाडे, निलेश लंगडे, DS Deshmukh, Udaykumar Deshmukh, Mahesh Jadhav, Sandeep Katkar, Manoj Misal, Sagar Sakte, Vaibhav Desai, Dnyaneshwar Shinde, Shashikant Raskar, Atul Nangare आदींनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
जब तलक तू पना देना दिल की, दर्द तेरे न जाए सवाली। भर दो झोली मेरी ताजदारे मदीना, लौट कर मैं न जाऊंगा खाली।
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली।
हाँ।
Bureau report, 7 Star News.